सहकुटुंब सहपरिवार आम्ही निघालो शेतावर हरभऱ्याची भाजी खुडायला. चला तुम्ही पण हरभऱ्याची भाजी खुडायला, तुरीच्या शेंगा तोडायला चला बरं.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. मी म्हणाले ना तुम्हाला की आम्ही चाललो शेतावर म्हणून, तर शेतावर म्हणजे माझ्या मोठ्या भावाकडे चालले आहे आम्ही. माझी आई, भाऊ, वहिनी, माझी मोठी ताई, मोठे भाऊजी आणि आमची पूर्ण फॅमिली आहे. तर हे नव्हते आले कारण हे ड्युटीवर गेले होते. तर आम्ही निघालो आहे आता मोठ्या दादाच्या गावाला आणि त्यांचं शेतामध्येच घर आहे. आणि तिथे गेल्यावर त्यांनी इतकं छान स्वागत केलं की पाय धुवायसाठी पाणी बाल्टीमध्ये, पाट, साबण हात धुण्यासाठी. अशी प्रथा पहिले होती, परंतु आता ही प्रथा मोडीस निघाली आहे, कारण सगळ्याच्या घरी नळ, जिथे म्हटले तिथे नळाचं कनेक्शन, त्यामुळे पाय धुण्यासाठी पाणी हे तर विसरलेच आहे लोक आता. परंतु खेड्यामध्ये गेलं की असं छान स्वागत होते, मात्र मन प्रसन्न झालं अगदी. शेतामधलं त्यांचं छान वास्तव्य आणि इतकं सुंदर वाटत होतं की मन कसं प्रसन्न होऊन गेलं. आणि हातपाय धुतल्यानंतर पोर्चमध्ये गेल्याबरोबर छान रांगोळी पेंटनीच काढून होती त्यांची आणि दोन्ही दरवाजावर छान लक्ष्मीची पावलं, दाराला तोरण आणि घरामध्ये असं किचनमध्ये गेलं तर इतके छान तांब्याचे भांडे इतके सुंदर छान घासून होते. देव छान, देवघर छान साधं पण इतकं सुंदर होतं की खूप छान रांगोळी काढली देवघराजवळ आणि अगदी व्यवस्थित आणि नीट छान छान सजवलं होतं घर वहिनीने. तर आम्ही पोचल्याबरोबर पहिले आम्ही नंतर पोचलो, पहिले माझा भाऊ आणि वहिनी पोचले. त्यांनी चाय मांडणं सुरू केलं होतं वहिनीने आणि मोठ्या वहिनीने, आणि माझ्या लहान वहिनीने कोळं कापण्यास सुरू केलं होतं, कारण गोड बोंड बनवणार होतं त्या. आम्ही मागून गेलो, हिमा आणि आम्ही सगळेजण मागून गेलो. तर पेरू छान लागून होते त्यांच्या झाडाला, तर कापून छान सगळ्यांना खाण्यासाठी दिले होते पेरू.
सगळ्याला दाखवतो, सगळ्याला दाखवतो.
काढा, मी पेतो मग पेते दुधाचा.
आम्ही आता पोचलो. आता वहिनी चाय मांडत आहे, सीमा कोळं कापत आहे.
देवघरात मूर्त्या, गाय वासरू होतं आणि छान मूर्त्या पण होत्या पूर्णच देवांच्या. आणि तांब्याचे भांडे तर इतके छान चकचक करत होते की खूप छान घासून, पाणी चांगलं असलं की भांडी छान चकाकतातच, परंतु आपल्याला हौसही पाहिजे ती घासून छान स्वच्छ ठेवण्याची. तर शेतामध्ये काम करून सगळं इतकं घर व्यवस्थित नीट ठेवणं खूप कठीण काम आहे, कारण दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी थकून पुन्हा यायचं. आणि हे आहे माझी मोठे भाऊजी आणि मोठी ताई आहे ही माझी. तर असं मग आम्ही चाय पिलो, पेरू खाल्ले आणि त्यानंतर मग गेलो हरभऱ्याची भाजी खोडायसाठी. कारण हरभऱ्याची भाजी खोडायसाठी वेळ लागत नाही लवकर लवकर तोडलं तर, परंतु मग ते एक एक पान तोडायसाठी थोडा वेळच लागतो. म्हणून मग आम्ही तिघीजणी निघालो. आता हिमा यायची होती, कारण त्यांची गाडी आमच्या गाडीच्या मागणं निघाली होती म्हणून, आणि मी मोठ्या ताईच्या गाडीमध्ये आली होती आणि हिमा मुलांना घेऊन येणार होती. तर आम्ही पहिले भाजी खोडायसाठी गेलो, कारण आम्हाला घोराणा करायचा होता. घोराणा म्हणजे कच्चीच भाजी तोडायची छान आणि बारीक बारीक चिरून घ्यायची आणि त्यामध्ये लसण, जिरं, मीठ, सांबार टाकून छान ठेचायचं. आणि तो कच्चा घोराणा इतका छान लागतो की खूप छान, कारण भाजीला खार असते, म्हणजे थोडा आंबटपणा असतो भाजीला थंडीमध्ये. गावरान चण्याच्या भाजीला खूप छान चव असते. तर म्हणून मग आम्ही तिघींनी पण छान भाजी तोडली. तोपर्यंत वहिनीने कोहळ्याचं कुकर लावून दिलं आणि आम्हाला म्हणे तुम्ही भाजी खोडून या, नंतर मग कोहळं शिजेपर्यंत मी बाकीचं आवरते म्हणे ती. तर मग आम्ही भाजी खोडायसाठी गेलो. भाजी खोडताना खूप मजा आली, पण म्हणजे मजा म्हणजे अशी की झाडांवर अळ्या असतात. आभाळाचं वातावरण होतं ना, त्यामुळे चण्यावर खूप लवकर अळ्या पडतात. तर सीमाने कधी ती म्हणे मी काही भाजी तोडत नाही म्हणे, कारण मी अजून तोडलीच नाही म्हणे ती. तरी पण ती आमच्यासोबत आली आणि खूप छान वाटलं तिला पण आणि मज्जा आली भाजी तोडताना. आता मला तर सवय आहे, परंतु या दोघींना सवय नव्हती आणि ही मला पण नव्हती, पण तिने पण मागून आल्यानंतर तिने पण मग भाजी खुडली. पहिले आम्ही तिघींनी खुडली. आणि ही माझ्या भावाची लहान मुलगी आहे, ही तर खूप मस्तीखोर आहे. ही पण मस्त इकडे तिकडे नाचत होती आणि खूप एन्जॉय केला मुलांनी पण, कारण शेतामध्ये म्हटलं की सगळं शेत फिरणं आणि त्यामध्ये वावरणं खूप खूप छान वाटतं शेतामध्ये. तर अशा प्रकारे मग आम्ही भाजी खोडून आणली आणि त्याचा घोराणा बनवला. कारण हा घोराणा म्हणतात आमच्याकडे, आता तुम्ही काय म्हणतात माहीत नाही, परंतु त्यामध्ये कच्ची भाजी आणल्यानंतर त्याला थोडी बारीक चिरायची, त्यामध्ये मिरची, लसण, जिरं आणि सांबार टाकून छान ठेचायचं आणि तो मग कच्चाच खायचा, नाहीतर कोणी मग भाजी पण शिजवून खाते. तर आम्ही असाच कच्चा खाल्ला आणि सगळ्यांना पण दिला. आणि घोराणा खाऊन झाल्यानंतर मग आता स्वयंपाकाला सुरुवात. फक्त कोहळं शिजलं होतं.
जेवढा पैसे घ्या.
हे घे. मी पोळ्या.
ए, चल, अळ्या बिळ्या काही नाही.
भाजी घेतली प्लेटमध्ये.
कुंदराची भाजी दिसते नव्हते. या घोराणा खायसाठी.
सांबार पाहिजे.
सगळेजण. खूप टेस्टी झाला बरं.
सांबार टाकू का थोडासा? शिजवले आमच्यासारखी.
आम्हाला शिजवलेलं नाही आवडत.
आणि आता लागलो स्वयंपाकाला. तर माझ्या मोठ्या ताईंनी आलू वांग्याची भाजी फोडणी दिली आणि सीमा वहिनीने आणि मोठ्या वहिनीने त्यांनी भात मांडला, चिंचेची कढी बनवली आणि कोड्याच्या बोंडाचं आणि तिखट बोंडाचं भिजवलं आणि त्याची तयारी केली. आणि त्यानंतर मग हिमा मागणं आली होती, तर ती आता भाजी खोडायला जाणार होती, ती आणि आई. कारण आम्ही जी पहिली भाजी खुडली त्याचा घोराणाच बनवला होता. आता घरी न्यायची होती भाजी, कारण घरी मुलांना फोडणी दिलेली पण भाजी खूप आवडते. म्हणून मग हिमाने आणि आईने भाजी तोडली आणि मोठ्या ताईने माझ्या भाजी फोडणी घातली. भाजी शिजल्यानंतर मग ती, मी, वैष्णवी आणि आमचे मोठे दादा आम्ही तिघंजणं गेलो, चौघंजणं गेलो मग तुरीच्या शेंगा तोडायसाठी. तेव्हा माझा फोन घरीच राहिला होता, तर तुरीच्या शेंगाचा फोटो काही काढता आला नाही मला व्हिडिओ. तर मग आम्ही तुरीच्या शेंगा पण तोडून आणल्या, टमाटर, वांगे, मिरची हे पण तोडून आणलं. आणि त्यानंतर मग आता हे गुरशेल आहे कोळ्याचं, कोळं शिजलं होतं ना, तर आता मी कोळ्याच्या बोंडाची रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे, तसेच वहिनीने पण बनवले आहे कोळ्याचे बोंड. आणि तिने तुरीच्या शेंगा, झेंडूचे फुलं मोठ्या ताईने तोडले, कापूस घेतला थोडासा. अशा प्रकारे छान मज्जा आली पण शेतामध्ये. आणि चुलीवरचा तो स्वयंपाक इतका टेस्टी झाला होता की खूपच छान, खूप मजा आली.
आणि या ज्या साड्या बांधून दिसत आहे ना, याच्या खाली कांद्याचं रोप टाकलं होतं त्यांनी. तर बिलकुल छोटं छोटं होतं. तर तिथनं रोप मोठं झालं की मग दुसरीकडे कांदे लावतात. तर लसण, कांदे, टमाटर, मिरची आणि या साईडने मिरची आहे, गहू, इकडे गहू आहे, सांबार, कापूस सगळंच आहे. निंबाची झाडं, आंब्याचे झाड, आवळ्याचं झाड सगळं आहे त्यांच्या शेतामध्ये. तर अशा प्रकारे पुन्हा तिने घरी नेण्यासाठी पण भाजी फोडली.
हे धुवा खूप सुटत आहे या दोघी जणी बसल्या मस्तपैकी बोंड काढत.
आणि आता मोठी वहिनी आणि लहान वहिनी दोघी पण बसल्या होत्या बोंड काढायसाठी, ते पण चुलीवरचेच. मग तिने काढले सीमाने. त्यानंतर मग थोड्या वेळाने तिला म्हटलं आता वेळ झाली आहे जाण्याची, कारण 4:45 वाजले होते.
हो का? पिटलं पिटलं पिटलं.
आता तू जेवणाची तयारी कर म्हटलं, कारण स्वयंपाक पूर्ण झाला होता. आलू वांग्याची भाजी, भात, चिंचेची कढी, तिखट बोंड, गोड बोंड आणि पोळ्या हा सगळा स्वयंपाक केला होता. तर आता म्हटलं पहिले
तडताने घेतलं ना.
मी उभी होतो. ठीक आहे, हातात अरे देव.
खरा गिरा खाता खांदाने काढा ना, खरा गिरा खाता नाही भावाचा. भाऊ चांगला पोच देऊ ना, काढा एक फिरवा तिकडे मागं. हसले हसले.
आणि सीमा सगळ्यांची गंमत करत होती, <laughs> खातानी काढ, बोलतानी काढ व्हिडिओ म्हणून मला. तर कारण माझा भाऊ तिकडे साईडने उभा होता छान, तर ती म्हणत होती की छान पोज देऊ नये फोटो काढायसाठी, तर त्याचा फोटो काढ म्हणत होती आमची.
भात, पोळ्या, चिंचेची कढी, इतकं सारं जेवण बनवलं आज चुलीवरचं, तेही छान.
मस्त खाव.
फोटो काढ फोटो.
याच्यात थोडं ते.
आणि माझ्या दादाला पण दोन मुलं आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. तर सोनू यायची होती आणि मुलगा होता घरीच, तो जास्त दिसला नाही व्हिडिओमध्ये. तर होता तो पण कुठेच दिसला नाही मला, जे तो लाजत होता यायसाठी. परंतु सोनू आली आमच्यासोबत पंक्तीमध्ये जेवण करत आहे आमच्या पंक्तीमध्ये. गुलाबी ड्रेस लावून आहे ती. तर छान आहे स्वभावाने दोघं पण. तर अशा प्रकारे आता पुरुष मंडळींचं जेवण झालं आहे, म्हणजे जेवणाला सुरुवात झाली आहे. आणि यांचं जेवण झालं की मग आमचं जेवण होणार. तर मग मी वहिनीला मदत केली, सीमाने आणि हिमाने दोघींनी पण जेवण वाढलं. आणि किट्टू बघा ना आमची कशी लगबग करत आहे जेवण वाढण्यासाठी, कारण तिला जेवण वाढायला खूप आवडते. परंतु जेवण वाढताना तिने ताटामध्ये पाणी सांडवून टाकलं, तर म्हणून तिला कोणी वाढू देत नव्हतं, परंतु तिची लगबग सुरूच होती जेवण वाढायसाठी. तर अशा प्रकारे पुरुष मंडळीचं जेवण झाल्यानंतर मग ही आहे सोनू, गुलाबी ड्रेस लावून ही. तर आम्ही पण जेवण केलं आणि जेवण होईपर्यंत आमचं वाजले होते 6:30. बघा ना कितीतरी किती अंधार पडला आहे, 6:30 वाजले तरी पण. तर अशा प्रकारे सगळ्यांचे जेवणं झाले आणि त्यानंतर मग आता आम्ही तुरीच्या शेंगा, भाजी, काही साहित्य घेतलं होतं त्यांच्या शेतामधून घरी नेण्यासाठी. आणि हे आणि सासूबाई घरी होत्या, तर यांच्यासाठी मग वहिनीने माझ्या डबा दिला होता, कारण तुम्ही पुन्हा घरी जाऊन कधी कराल म्हणे स्वयंपाक, म्हणून तिने डबा पण भरून दिला होता यांच्यासाठी आणि सासूबाईसाठी. तर मग आता आम्ही निघालो घरी आणि अशा प्रकारे घरी पोहोचेपर्यंत आम्हाला वाजले होते 8 वाजले होते. आणि माझ्या वहिनीचा पण स्वभाव खूप छान आहे, तर तिने सगळं केलं, परंतु तिने एकटीने करत राहण्यापेक्षा, कारण एकटीला इतक्या जणांचं काही पॉसिबलच नाही एकटीने करणं, तर म्हणून आम्ही पण थोडी थोडी तिला मदत केली, थोडी थोडी केली फक्त, मग बाकी सगळं तिनेच केलं आहे. तर अशा प्रकारे मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री. आणि मी त्यांच्या शेतातून आम्ही काय काय आणलं हे तुम्हाला दाखवते नेक्स्ट व्हिडिओमध्ये.